रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. बालपणामध्ये लागला छंद, बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. लागला छंद विसरू कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. लागला छंद विसरू कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधले. तुकड्या दास म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या दास म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. धन्यवाद.